नमस्कार, मी ॲडव्होकेट डॉक्टर सुचित्रा घोगरे काटकर. आज आपण बालकाची ओळख उघड करणे या अनुषंगाने कायद्यात असलेल्या तरतुदी आणि सामाजिक जबाबदारी या विषयावरती चर्चा करणार आहोत. विशेषतः कोणत्याही प्रकरणातले पीडित बालक आणि विधी संघर्षग्रस्त बालक. विधी संघर्षग्रस्त बालक म्हणजे ज्याच्यावरती कोणत्याही प्रकारच्या अपराधाचा आरोप आहे असे विधी संघर्षग्रस्त बालक. या दोन्ही प्रकारच्या बालकांची ओळख उघड करणं हा कायद्याने अपराध आहे किंवा कायद्याने यासाठी बंदी घातलेली आहे. काय होतं, बालकाकडून काहीतरी अपराध घडतात किंवा बालक कुठल्या तरी अपराधांचा बळी ठरलेलं असतं. नुकतंच आपल्याकडे एक प्रकरण घडलेलं आहे आणि त्या प्रकरणानंतर समाज माध्यमांवरती, विविध माध्यमांवरती विविध प्रकारची चर्चा घडत आहे. ह्या चर्चा घडत असताना, या प्रकरणाची बातमी प्रसिद्धी करत असताना, बातमीच्या अनुषंगाने दररोजचे अपडेट देत असताना आणि पुन्हा त्याच्यावरती चर्चा घडताना, व्यक्त होताना बऱ्याचदा एका महत्वाच्या मुद्द्याचं, कायदेशीर तरतुदीचं वारंवार उल्लंघन होत आहे असं आता दिसून येत आहे. याच्यामध्ये कोणती ती तरतूद आहे, तर बालकाची ओळख उघड करणं. कोणतीही घटना घडली की त्याच्यावरती व्यक्त होणं हे साहजिकच आलं. समाजामधून त्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत असतात. योग्य केलं, अयोग्य केलं, कसं केलं, ह्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येणं साहजिक आहे. त्या प्रतिक्रिया उमटणार आहेत. पण या प्रतिक्रिया देत असताना किंवा या घटनेची बातमी देत असताना, या घटनेवरती चर्चा करत असताना यामध्ये आपण संबंधित पीडित बालक असेल किंवा संबंधित विधी संघर्षग्रस्त बालक असेल याची ओळख आपल्याकडून उघड होणार नाही याची काळजी बाळगणं हे अत्यंत आवश्यक आहे. कोणतेही प्रकरण घडलं, परंतु प्रकरण काय आहे यापेक्षा प्रकरण कोणाकडून घडलेलं आहे, तर ते प्रकरण बालकाकडून घडलेलं आहे किंवा बालकाच्या बाबतीत ते प्रकरण घडलेलं आहे. त्या त्यावेळी आपण सर्वांनी त्या बालकाची ओळख उघड होणार नाही याची दक्षता बाळगायला हवी, कारण ते आपलं सामाजिक कर्तव्य आहेच, याचबरोबर ते आपलं कायदेशीर दायित्व आहे. कायदेशीर दायित्व का, तर बाल अधिनियम आहे, बाल न्याय, बालकांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा या कायद्यामध्ये यासाठी खास तरतूद करण्यात आलेली आहे. या कायद्याच्या कलम चौऱ्याहत्तर मध्ये कोणत्याही प्रकारच्या बालकाची ओळख उघड करणं हे कायद्याने बंदी घातलेली आहे. काय आहे ही नेमकी तरतूद, तर याच्यामध्ये कोणतंही वृत्तपत्र असेल, दृकश्राव्य माध्यम असेल, वार्तापत्र असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची चौकशी असेल, इतर कोणत्याही प्रकारचा तपास असेल किंवा सुनावणी वगैरे असेल, या सर्व प्रकारांमध्ये किंवा कोणत्याही प्रकारचं माध्यम असेल, समाज माध्यम आहे किंवा वृत्तपत्र माध्यम आहे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, या कोणत्याही माध्यमांमध्ये संबंधित बालकाची ओळख पटेल, त्या बालकाची ओळख उघड होईल असा कोणत्याही प्रकारचा तपशील उघड करता येणार नाही, अशी स्पष्ट तरतूद कलम चौऱ्याहत्तर मध्ये देण्यात आलेली आहे. यात ओळख उघड करणं म्हणजे नेमकं काय, त्या बालकाचं नाव सांगितलं, त्या बालकाचा पत्ता दिला, इथपर्यंतच हे मर्यादित नाहीये. तर त्या बालकाचं नाव असेल, पूर्ण नाव असेल, पालकांचं नाव असेल, तो बालक कोणत्या भागामध्ये राहतो, कोणत्या गावामध्ये राहतो, कोणत्या शाळेत जातो हे असेल, हे सर्व आपल्याला कुठेही उघड करता येणार नाही. त्या बालकाचं छायाचित्र उघड करता येणार नाही. त्याचबरोबर कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, त्या बालकाची कोणत्याही प्रकारची ओळख उघड करणं आपल्याला ओळख उघड करता येणार नाही. आता कोणत्याही प्रकारची ओळख म्हणजे नेमकं काय आहे, तर ते त्या प्रकरण सापेक्ष असणार आहे, ते पीडित बालक किंवा विधी संघर्ष बालक सापेक्ष असणार आहे. कोणती उदाहरणार्थ एखादं बालक पीडित बालक असेल किंवा विधी संघर्षग्रस्त बालक असेल, ते अमुक एका शाळेत जातं किंवा त्या या गावातल्या या क्लबमध्ये खेळायला जातं किंवा ते त्याच्या शेजारी अमुक अमुक लोक राहतात किंवा ते अमुक अमुक यांचा शेजारी आहे, अशी कोणत्याही प्रकारची ती ओळख असणार आहे की ती कोणत्याही प्रकारची ओळख आपल्याला उघडकीस करता येणार नाही. जेणेकरून तो एक क्ल्यू असतो, कोणत्याही प्रकारची ओळख आहे तर तो एक क्ल्यू असतो की ते इतरांना जरी स्पष्ट नाव नाही घेतलं तरी इतरांना कळतं की अरे हा, हे ते अमुक अमक्याचं बालक आहे किंवा ह्याच्याशी संबंधित ह्या शाळेतलं आहे. उदाहरणार्थ काय आहे, तर बालक या गावात राहते, बालकाच्या बाबतीत अशी घटना घडलेली, बालक या गावात राहते, त्या गावाचं नाव लक्षात आलं लोकांना की मग लोक परत त्या गावातल्या बालक कुठे राहतं, कोण राहतं याचा पुन्हा शोध घेणारच आहे. किंवा बालक या कॉलनीत राहते किंवा बालक या शाळेत शिकत आहेत, लोक याचा शोध घेतात. अगदी त्या बालकाच्या शाळेत दुसरे कोण बालक शेजारचे जात असेल ना तरी पण लोक त्याच्यावरती वेगळ्या प्रकारे रिॲक्ट व्हायला सुरुवात करतात. किंवा मग बालकाचा फोटो असेल, बालकाचा व्हिडिओ असेल, एखादा ग्रुप फोटो असेल किंवा काय, अशा कोणत्याही प्रकारची ओळख आपल्याला तिथं उघड करता येणार नाही. या तरतुदीने कोणकोणत्या बालकांना संरक्षण दिलेलं आहे, तर काळजी व संरक्षणाची गरज असलेली बालकं आहेत, पीडित बालकं आहेत, त्याचबरोबर विधी संघर्षग्रस्त बालकं आहेत, याचबरोबर साक्षीदार बालक जे आहेत त्यांनाही या तरतुदीने संरक्षण दिलेलं आहे. कोणत्याही बालकाची ओळख उघडकीस करता येणार नाही. ह्याच्यामध्ये तीन बालकं दिलेली आहेत. साक्षीदारांना सुद्धा या कायद्याने तर संरक्षण दिलेलं आहे. का? कारण बऱ्याचदा कोणत्याही चौकशीमध्ये किंवा खटल्याच्या कामामध्ये जे साक्षीदार असतात त्या साक्षीदारांना साक्ष बदलण्यासाठी धमकावलं जातं किंवा कधी कधी त्यांना आमिषे दाखवली जातात, प्रलोभने दाखवली जातात किंवा कधी कधी साक्षीदाराची सुरक्षितता जपणं सुद्धा महत्वाचं असतं आणि त्यामुळे या तरतुदीने साक्षीदाराची ओळख उघड करणं यावरती बंदी घातलेली आहे. परंतु आज काय होतंय की या तरतुदीचं समाजामध्ये वेगवेगळ्या पातळीवर उल्लंघन होताना दिसते.
समाजाकडून उल्लंघन होत आहे, परंतु न्यायालयीन यंत्रणेच्या बाबतीमध्ये मात्र याचं पूर्णतः पालन केलं जाते. उदाहरणार्थ आपण सगळे न्यायालयाचे निकाल आज आपल्याला वेबसाईटवरती बघायला मिळतात, परंतु बालकांच्या बाबतीत असलेले निकाल आहेत ते वेबसाईटवरती उपलब्ध आहेत, पब्लिक डोमेनमध्ये ते आहेत, परंतु त्या बालकाची ओळख, त्याचं नाव किंवा ओळख कुठेही तिथं आपल्याला उघड केली जात नाही. किंवा मग पीडित बालिका आहेत किंवा पीडित महिला आहेत त्यांची ओळख तिथं उघड केली जात नाही. मग जेव्हा संबंधित यंत्रणा या तरतुदींचं पुरेपूर पालन करत आहे करत आहेत तेव्हा आपणही या तरतुदींचं पुरेपूर पालन करणं ही आपली जबाबदारी आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. इथं आपण एक मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे की बालकाची उघड ओळख जी काही उघड होणार आहे तो इतर कोणताही तपशील आहे आणि तो तपशील अत्यंत व्यापक असणार आहे आणि त्यामुळे त्या बालकाच्या ओळख उघड करताना तो इतर व्यापक तपशील काय आहे ना तो आपण उघड करायचा नाही. आता बालकाची ओळख उघड करायचीच नाही, परंतु मग आवश्यकता असेल तर काय, असाही प्रश्न बऱ्याचदा उपस्थित होतो. यावरही कायद्याने रेमेडी दिलेली आहे. कायदा काय सांगतोय की जेव्हा त्या संबंधित बालकाची ओळख उघड करणं हे आवश्यक आहे, त्या प्रकरणासाठी आवश्यक आहे किंवा त्या बालकाच्या कल्याणासाठी, हितासाठी आवश्यक आहे, तर अशा वेळी बाल कल्याण समिती असेल, बाल न्याय मंडळ असेल किंवा पीडित बालकाचे खटले चालणारे सत्र न्यायालय न्यायालय असतील, अशा संबंधित यंत्रणांकडून आपल्याला त्याची पूर्व परवानगी घ्यायची आहे. पूर्व परवानगी देताना ती ओळख का उघड करायची आहे याची कारणं तिथं नमूद केली जातात आणि मग संबंधित समिती असेल, बाल न्याय मंडळ असेल, बाल न्यायालय असेल, तर ती अशी ओळख उघड करण्याची परवानगी देते. पण केव्हा, जेव्हा त्या प्रकरणामध्ये किंवा त्या बालकाच्या हितासाठी आवश्यक असेल तेव्हाच. म्हणजे एखादं पीडित बालक आहे, ते मिळून आलेलं आहे, हरवलेलं आपल्याला सापडलेलं आहे, त्या बालकाच्या पालकांचा शोध घ्यायचा आहे, तर मात्र आपल्याला त्याचा तपशील, त्याचा फोटो उघड करणं आवश्यक असते. तर अशा घटनांमध्ये म्हणजे जिथं आवश्यकता आहे तिथे आपल्याला बालकाची ओळख उघड करता येते, परंतु ती संबंधित न्यायालयीन यंत्रणांच्या परवानगीने, पूर्व परवानगीनेच उघडकीस करता येते. आता मी मगाशीपासून म्हणते की ही ओळख उघड करण्यावरती बंदी घातलेली आहे. बंदी घातलेली आहे म्हणजे तो कायदा आहे, कायद्यातली तरतूद आहे आणि मग अशी बंदी घातली असेल आणि त्या तरतुदीचं उल्लंघन झालं असेल तर मात्र तो अपराध आहे. संबंधित बालकाने अपराध केलेला असेल, केला आहे किंवा काय, पण त्याच्यावरती व्यक्त होतोय, परंतु त्या बालकाची ओळख उघड करताना आपल्या हातूनही कळत न कळत हा अपराध घडतोय का, तर आपण बालकाची ओळख उघड करून त्या कायदेशीर तरतुदीचं उल्लंघन करत आहे. ह्या कायदेशीर तरतुदीचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीस कायद्याने शिक्षा सांगितलेली आहे. ही शिक्षा आहे ती कमीत कमी सहा महिन्यापर्यंत कैदेची शिक्षा आहे किंवा दोन लाख रुपयांपर्यंत दंड सांगितलेला आहे किंवा दोन्ही शिक्षांची कायदेशीर तरतूद आहे.
ही तरतूद जी आहे कलम चौऱ्याहत्तर मध्ये ती बाल न्याय अधिनियमाच्या अंतर्गत आहे आणि ती पीडित बालक असतील, विधी संघर्षग्रस्त बालक असतील, काळजी व संरक्षणाची गरज असलेली बालक असतील त्यांच्यासाठी आहे किंवा साक्षीदार बालक आहेत त्यांच्यासाठी आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा प्रकरणांमध्ये विधी संघर्षग्रस्त बालकांच्या बाबतीमध्ये विशेषतः जेव्हा कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी मागणी केली जाते आणि पोलिसांकडून ते कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलं जातं तेव्हा ह्या प्रकरणाचा त्याच्यावरती कुठेतरी अडथळा येऊ नये म्हणून सुद्धा कलम चोवीस मध्ये तरतूद दिलेली आहे. याचबरोबर कलम चौऱ्याहत्तर मध्ये पोलिसांना सुद्धा कॅरेक्टर सर्टिफिकेट देताना बालकांच्या ह्या ओळख उघड करण्याचा, तपशील उघड करण्याचा बालक पोलिसांना तपशील उघड करता येणार नाहीये. बाल न्याय अधिनियमामध्ये ही तरतूद आहेच, परंतु याचबरोबर जो पोक्सो ऍक्ट आहे म्हणजे बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम आहे दोन हजार बाराचा, याच्यामध्ये सुद्धा पीडित बालक आहे त्याची ओळख उघड करण्यावरती बंदी घातलेली आहे. मुख्यत्वे कलम तेवीस मध्ये यासाठी तरतूद आहे आणि याच्यामध्ये विशेषतः माध्यमांना जास्त हायलाइट केलेलं आहे. माध्यम आहेत, प्रसार माध्यम आहेत, त्यांची कार्यपद्धती याच्यामध्ये सांगितलेली आहे. कोणत्याही प्रकारची बातमी देताना, मत व्यक्त करताना, अभिप्राय सादर करताना संबंधित पीडित बालक असेल, बालिका असेल, विशेषतः बाललैंगिक अत्याचार प्रकरणातली, त्याची ओळख उघड करता येत नाही. त्याच्यामध्ये बालकाचं वैयक्तिक जीवन असेल, त्याची प्रायव्हसी असेल, त्याचं उल्लंघन आपल्याला तिथं करता येत नाही. तर त्याचा पुन्हा नाव आलं, पत्ता आला किंवा त्याचं छायाचित्र आलं, कौटुंब कौटुंबिक तपशील आहे किंवा शेजारी पाजारी किंवा काय, हा कुठल्याही प्रकारचा तपशील आपल्याला तिथे उघड करता येत नाही. कायद्यातल्या पोक्सोच्या कायद्यातल्या तरतुदीमध्ये जर असं ओळख उघड करणं हिताचं असेल, न्यायालयाला वाटलं तर पुन्हा न्यायालयाच्या पूर्व परवानगीने आपल्याला ती ओळख उघड करता येते. अशा प्रकारे बाललैंगिक अत्याचारातील पीडित बालकांच्या प्रकरणांमध्ये आपण कुठलीही बातमी देताना, वृत्त प्रसारित करताना किंवा प्रकाशित करताना विशेषतः सर्व प्रकारच्या माध्यमांनी या तरतुदीचं पालन करणं आवश्यक आहे. या तरतुदीचं पालन नाही केलं तर याच्यामध्ये सहा महिने ते एक वर्षापर्यंत कैदेची शिक्षा सांगितलेली आहे किंवा दंड आहे किंवा दोन्ही शिक्षा सांगितलेल्या आहेत. तसेच भारतीय दंड संहिता जो आपला I P C आहे त्याच्या कलम दोनशे अठ्ठावीस अ मध्ये सुद्धा बलात्काराच्या अपराधातील ज्या पीडित व्यक्ती आहेत त्यांची ओळख उघड करण्यावरती बंदी सांगितलेली आहे आणि त्यासाठी I P C मध्ये दोन वर्षाची कैद आणि दंडाची शिक्षा सांगितलेली आहे. थोडक्यात काय आहे, बाल न्याय अधिनियम आहे दोन हजार पंधराचा, तो पीडित बालक असतील, साक्षीदार बालक असतील किंवा विधी संघर्षग्रस्त बालक असतील यांची ओळख उघड करण्यास तो बंदी तिथं ची तरतूद आहे.
पोक्सोच्या कायद्यामध्ये सुद्धा पोक्सो पीडित बालकाची ओळख उघड करण्यावरती बंदी आहे आणि I P सीच्या नुसार जे काही बलात्कार पीडित व्यक्ती आहेत, बालक असतील किंवा महिला असतील किंवा काय, तर त्यांची ओळख उघड करण्यास बंदी सांगितलेली आहे. या कायद्यातल्या तरतुदी आहेत आणि या कायद्यातल्या तरतुदींचं आपण पालन केलं पाहिजे. आता बऱ्याचदा समाजामध्ये हा प्रश्न निर्माण होतो किंवा विचारला जातो की मग ह्या तरतुदी का केल्या? कारण त्याच्या पाठीमागे आपला जो ज्युरिस्प्रुडन्स आहे, न्यायशास्त्र आहे, याची भूमिका फार महत्वाची आहे. न्यायशास्त्र कशावरती अवलंबून आहे? तर समाजाची मानसिकता, समाजाचा प्रवाह, समाजाची विचारधारा या सर्वांचा विचार करून एक न्यायशास्त्र डेव्हलप होत असतं. विशेषतः कोणतीही घटना घडली की समाजाला फार उत्सुकता असते, काय घडलं आणि कोणती व्यक्ती ती आहे, ही माहिती कळाली आपल्याला, कोणती व्यक्ती आहे ही माहिती कळाली की आपण काय करतो, त्याच्यावरती चर्चा करत बसतो. चर्चा करताना आपण त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देत असतो. त्या सहानुभूतीपूर्वक असतील कधी, कधी त्या नकारात्मक असतील, कधी त्या सकारात्मक असतील, कधी त्या सल्ले देणाऱ्या असतील, कधी त्या संस्कार संस्कृती किंवा सर्व प्रकारच्या बाबतीतल्या असतील. त्या या सर्व घटनांमुळे काय होतं, या प्रक्रियांमुळे काय होतं, प्रतिक्रियांमुळे, तर समाजाचा त्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ना, तो पूर्वग्रह दूषित होतो. आणि मग पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन आला की तो पुढील व्यक्तीला तो खूप त्रासदायक असतो. घटना नकारात्मक असेल किंवा घटना सकारात्मक असेल, सकारात्मक घटनेमध्ये काय होतं की त्या व्यक्तीला कौतुक वाटतं, त्याने उभारी मिळते. परंतु घटना नकारात्मक असेल तर काय आहे, घटना नकारात्मक असेल तर समाजातून येणाऱ्या प्रतिक्रियांचा त्या व्यक्तीवरती नकारात्मक परिणामच होत असतो. विशेषतः लहान मुलांवरती याचा खूप व्यापक परिणाम होत असतो. समाजाच्या नजरा आहेत, म्हणजे पीडित बालक आहेत किंवा विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, त्या सिस्टीम मध्ये किंवा यंत्रणांच्या अनुषंगाने ते कुठेतरी त्यांना धक्का पोहोचलेलाच आहे, त्यांच्या मानसिकतेला धक्का पोहोचलेलाच आहे. परंतु समाजाची जी मानसिकता आहे, समाजाच्या ज्या नजरा आहेत त्यांच्याकडे रोखून बघणाऱ्या किंवा त्याच्यावरती चर्चा करणाऱ्या, गॉसिप करणाऱ्या, याच्यामुळे त्यांच्या मनात खूप वेगळ्या प्रकारचं विचारांचं सतत घालमेल होते आणि त्याच्यामधून त्यांच्या मनातली निराश वाढत जाते. उदाहरणार्थ एखादा विधी संघर्षग्रस्त बालक आहे किंवा पीडित बालक आहे. विधी संघर्षग्रस्त बालकाच्या बाबतीत काय होतं की त्याच्याकडून एखादा अपराध घडलेला असतो आणि मग त्याच्यामध्ये ते प्रकरण चालतं, अपराधाचा निकाल लागतो किंवा काय, ते न्यायालयीन बाब आहे. परंतु ते जेव्हा पुन्हा शाळेत जायला लागतं तेव्हा लोक अरे हा ह्यांनी चोरी केली होती किंवा ह्यांनी अमुक अपराध केला होता, तोच दृष्टिकोन धरून त्याच्याकडे बघत राहतात. किंवा पीडित बालक आहे, पीडित बालक विशेषतः बाललैंगिक अत्याचारातील पीडित बालक आहे, ते ऑलरेडी त्या अत्याचाराने प्रचंड मोठ्या प्रमाणात पीडित झालेला असतो, त्याला मोठा मानसिक धक्का बसलेला असतो. कधी कधी अशा बालकांना कळतही नाही की नेमकं हे सगळं काय चाललेलं आहे.
परंतु समाजाच्या नजर, विशेषतः शेजारी पाजारी, त्याच्याकडे इतक्या वेगळ्या दृष्टिकोनातून बघत असतात की येणाऱ्या प्रतिक्रिया त्या बालकाच्या मनावर परिणाम करतात आणि त्या बालकाला सतत त्रासदायक होत असतात. ते त्याच्या मानसिकतेवर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. ते बालक निराशाग्रस्त होतं आणि ते शाळेत जायला नको म्हणतं किंवा शिक्षणामध्ये नको म्हणतं किंवा समाजामध्ये मिसळायला नको म्हणतं आणि मग ते आपोआप समाजाच्या प्रवाहातून बाजूला पडून ते एकलकोंड बनतं. विशेषतः बालन्याय काय सांगतोय की कोणतेही बालक हा जन्माला येतानाच गुन्हेगार नसते. इव्हन आपलं क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स पण तेच सांगतं की कुठलाही व्यक्ती जन्माला येताना गुन्हेगार जन्माला गुन्हेगार म्हणून जन्माला येत नाही. आणि म्हणून बालकांच्या बाबतीमध्ये याकडे बघताना आपला दृष्टिकोन फार महत्वाचा आहे. जो बाल न्याय अधिनियम आहे त्याचा पूर्ण मुख्य उद्देश हा त्या बालकांचं पुनर्वसन करणं आहे. मग विधी संघर्षग्रस्त बालक असेल किंवा काळजी व संरक्षणाची गरज असलेलं बालक असेल, त्या बालकाचं संरक्षण करणं, त्या बालकाचा विकास करणं, त्या बालकाची काळजी घेणं, त्या बालकावरती उपचार करणं आणि त्याला पुन्हा समाजाच्या प्रवाहामध्ये आणणं, हा असा व्यापक या कायद्याचा उद्देश आहे. आणि या उद्देशानेच कलम चौऱ्याहत्तर मध्ये ती तरतूद दिलेली आहे. तसेच पीडित बालकाची ओळख जी काही आहे त्याला सुद्धा त्या पीडित बालकाला एकट्यालाच त्याचा त्रास होत नाही, तर त्याच्या आई वडिलांना किंवा नातेवाईकांनाही त्याचा खूप प्रचंड त्रास होत असतो. तसेच त्या शाळांना सुद्धा खूप त्रास होतो. म्हणजे शाळेत एखादं पीडित बालक गेलं किंवा काय, किंवा त्या शाळेच्या बालकाच्या अनुषंगाने घटना घडलेली आहे, तर इतर पालक, इतर समाज त्या शाळेकडे बघताना पण वेगळ्या नजरेने बघतो. म्हणजे केवळ ते नजर आहे ती फक्त त्या बालकापुरती मर्यादित न राहता त्या बालकाच्या संबंधित व्यक्ती असेल, ज्या बालकाच्या संबंधित यंत्रणा असेल, त्यांना सुद्धा त्याचा परिणाम होत असतो आणि विशेषतः हा परिणाम नकारात्मकच अधिक असतो. त्याच्यामुळे ही ओघ- ओळख आपल्याला उघड करता येत नाही. अगदी बालकाच्या मृत्यूनंतर ही ओळख उघड आपल्याला करता येत नाही. आणि म्हणूनच आपण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे, कोणतीही घटना घडली तरी बालक पीडित असेल, विधी संघर्षग्रस्त बालक असेल किंवा अगदी त्या बालकाचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला असेल, तर त्याची कोणत्याही प्रकारची ओळख आपण उघड करायची नाही. याचबरोबर बालन्याय अधिनियमाच्या कलम तीन मध्ये एकूण सोळा मूलभूत तत्व किंवा सिद्धांत सांगितलेले आहेत बालन्यायाचे. त्याच्यामध्ये मुख्यत्वे बालकाचं सौर सर्वोत्तम हित जपणं फार महत्वाचं आहे. या हिताला सतत प्राधान्य दिलेलं आहे. याचबरोबर निरापराधत्व गृहीत धरण्याचं तत्व असेल किंवा सिद्धांत असेल, त्याची प्रतिष्ठा आहे, त्याचं योग्य सन्मान आहे, त्याचं तत्व आहे, त्याच्या सुरक्षिततेचं तत्व आहे, त्याला गृहीत धरण्याचं तत्व आहे किंवा सकारात्मक उपाययोजना योजनाचं तत्व आहे, गोपनीयतेचं तत्व आहे, जीवन नव्याने सुरुवात करण्याचं तत्व आहे. हे अशी एकूण सोळा तत्व बालन्याय अधिनियमामध्ये सांगितलेली आहेत आणि ही तत्व किंवा हे सिद्धांत आहेत हे बालकांसाठी काम करताना अत्यंत महत्वाची भूमिका बजावतात. एकूणच या सर्व मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर बालकाची ओळख उघड न करण्याची तरतूद का आलेली आहे हे आता आपल्याला लक्षात येईल.
आता बालकाची ओळख उघड केल्यामुळे काय परिणाम होतात हे जाणून घेणं आवश्यक आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे त्या बालकाची आणि कुटुंबाची मानहानी होती. व्यक्ती कोणतीही असो त्याला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. विशेषतः बालकाचा आत्मसन्मान जपणं गरजेचं आहे. शिवाय त्या बालकास किंवा कुटुंबास धोका निर्माण होतो. काही गंभीर प्रकरणामध्ये बालकाच्या जीवासही धोका निर्माण होतो. कधी कधी एखादी घटना घडते आणि त्याचा समाजामध्ये प्रतिक्रिया असतात त्या तीव्र उमटलेल्या असतात. त्या बालकाविषयी समाजामध्ये आकस निर्माण होऊ शकतो आणि म्हणून त्या बालकावरती हल्ला होऊ शकतो. कधी कधी त्या बालकाचा जीवही जाऊ शकतो. त्याच्यानंतर बालकाच्या आणि पालकांच्या मानसिकतेवरती गंभीर परिणाम होतोय. समाजाच्या प्रवाहाबाहेर ते फेकले जातात आहे. उदाहरणार्थ एक अत्याचार पीडित ग्रस्त बालिका होती, तिच्यावरती अत्याचार घडला होता. त्या प्रकरणात तिला इतका मानसिक धक्का बसलेला होता की ती तिने घराबाहेर पडणं पूर्णतः बंद केलं होतं आणि ती पूर्ण निराशाच्या ह्याच्यामध्ये खाईत अडकली होती. तिला मानसिक उपचारांची गरज होती, मानसिक उपचार करावे लागले. किंवा कधी कधी ते बालक जेव्हा न्यायालयीन यंत्रणेसमोर येतात आणि तेव्हा त्यांना तिथून येणाऱ्या पुढच्या व्यक्तींच्या ज्या रिॲक्शन्स आहेत त्याच्यामुळे सुद्धा ते डिप्रेशन्स मध्ये जाऊ शकतात आणि त्याच्यामुळे त्यांचं शाळा बंद होती, घराबाहेर पडणं बंद होतं. एकूणच त्यांच्या व्यक्ती म्हणून वाढण्याच्या विकासावरती त्याचा परिणाम, मग तो शैक्षणिक विकास असेल, व्यक्ती म्हणून विकास असेल, नातेसंबंधांचा विकास असेल, याच्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. त्याचबरोबर काय आहे तर त्याचे जे संबंधित जे काही प्रकरण घडले त्या प्रकरणाच्या तपासामध्ये, चौकशीमध्ये सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. वेगवेगळ्या लोकांचा चांगला वाईट प्रभाव परिणाम त्याच्यावरती पडत असतो. प्रकरणातील पुरावे जे आहेत ते दूषित होण्याची किंवा ते टॅम्पर होण्याची शक्यता असते. कधी कधी ते प्रकरणातले पुरावे नष्ट केले जाऊ शकतात किंवा कधी कधी नव्याने सुद्धा पूर्वग्रह दूषितता किंवा आपण काहीतरी एखाद्याला धडा शिकवायचा या उद्देशाने, या गैर उद्देशाने सुद्धा तिथे नव्याने सुद्धा पुरावे निर्माण केले जाऊ शकतात. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये मीडिया ट्रायल नाही चालवली पाहिजे आणि म्हणून आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे. बाल न्यायासाठी मूल कोणाचं आहे हे महत्वाचं नाही, मूल हे मूलच आहे आणि त्याचं सर्वोत्तम हित जपणं आणि त्याच्या हितास त्याला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं, त्याचं पुनर्वसन करणं हा कायद्याचा मुख्य उद्देश आहे. त्याच्यामुळे गुन्हा, अपराध आणि चूक याच्यामधला आपण फरक जाणून घेऊया. न्यायालयीन यंत्रणा त्यांचं काम करणारच आहेत. आपली मुख्य भूमिका आहे ते बालकांचं नाव उघड न करणं. आपण बालकांची ओळख उघड करण्याचं टाळूयात आणि कायद्यातल्या तरतुदींचं पालन करूयात. Thank you.